तुम्ही आज दुकानावर गेले असते ना, मला नाही वाटत मी जगले असते.
हम्म. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Dsk स्वागत करत आहे नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये आणि चॅनलवरती सुद्धा. तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि बाकी मग मी कसं दिसतो ते कमेंटमध्ये सांगा. ओके, आता आपल्या व्हिडिओला झाली सुरुवात. ओके, तर तुम्ही म्हणत असाल की भरपूर दिवस झाले व्हिडिओ येत नाही, व्हिडिओ काय म्हणजे भरपूर म्हणजे तीन चार दिवस मधात गॅप बीपमध्ये व्हिडिओ यायला लागलाय, का व्हिडिओ येत नाही, काय झालंय, काय कारण आहे का, कसं काय विषय आहे का काही, तर असं तुम्हाला काहीतरी मला प्रश्न पडला असेल ना. म्हणजे रेग्युलरली कंटेंट आपले रेग्युलरली जे व्हिडिओ बघतात ते, तर त्या हिशोबानुसार त्या हिशोबानुसार तुम्हाला मी सांगणार आहे काय काय विषय नाही काही नाही. तर त्याआधी आता मी तुम्हाला दाखवतो, मी आरशामध्ये नाही आहे, डायरेक्ट क्लिअर आहे कॅमेऱ्यात आलोय. का आलोय <laughs> थांबा, बोलता बोलता मला सुधरत नाही काय बोलतो तुम्ही. आणि आता आजच्या विषयामध्ये मी काहीतरी विषय घेणार आहे, पण आता काय बोल, कुठून सुरू करून कुठून काय बोलू हे सांगू मला कळत नाहीये. आणि आता घरामध्ये फक्त आम्ही दोघंच जण आहे, मी आहे आणि शिवानी आहे, दोघंच जण घरामध्ये आहेत. आज मी शॉपवरती पण नाही गेलो कारण शिवानीची तब्येत जराशी खराब होती आज, त्यामुळे मी शॉपवरती पण नाही गेलो. म्हणलं चला आज घरीच थांबूया म्हणलं. आजचं भरपूर काम काम तर आहे, काम तर रोजच असतंय, पण तब्येत जास्त काही खराब झाली होती, त्यामुळे मग मी शॉपवर नाही गेलो. म्हणलं चला थोडं घरी थांबूया आपण, तिच्यापाशी थांबणं गरजेचं आहे गोष्ट आहे का नाही, कारण जास्त थोडी तब्येत बऱ्यापैकी बिघडली होती. पण तो व्हिडिओ मी काढला नाही, कारण मला असं वाटायला लागलं की कुठंतरी आपलं दुःख नाही शेअर केलं पाहिजे. शे शेअर करायला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण दुःख दाखवण्यात मजा नाही ना, आहे की नाही. दुःख दाखवायचं, सिम्पथी गेन करायची, व्ह्यूज गेन करायचे, मजा नाही त्याच्यामध्ये, आहे का नाही. काहीतरी इन्स्पायरिंग, काहीतरी शिकण्यासारखं, काहीतरी काहीतरी नवीन काहीतरी गोष्टी तुम्हाला पण बघायला भेटावं अशी माझी इच्छा आहे. त्या हिशोबाने मी व्हिडिओ जरा डिले मागं पुढं मागं पुढं करत होतो. त्यानंतर मग म्हणलं आता एक काम करावं की आता माझी वाट सगळी माझी फॅमिली बघत असेल, माझी सगळे माझे जे मला यूट्यूब फॅमिली प्रेम करते ते सगळे माझी वाट बघतात बाबा व्हिडिओची, रोज व्हिडिओ येत नाही ना, थोडं मागं पुढे एक दिवस आड चालू आहे, दोन तीन दिवसापासून असं म्हणजे एक चार पाच दिवसापासून एक खेळ चालू आहे असा. म्हणून मी विचार केला की आता व्हिडिओ शूट करूयाच या, काही ना काय व्हायना पण शूट करूया, आहे का नाही. पण म्हणजे कसं आहे, कीप इन टच, टचमध्ये राहता येतं आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत पडतात. आणि कधी कधी काय होतं, सगळ्या गोष्टी आपण दाखवतो ना जे आहे ते, तर ते पण भरपूर आवडत नाही. ही सिम्पलची गोष्ट आहे, नॉ म्हणजे सिम्पल गोष्ट तुम्हाला एक सांगतो की विषय काय होतो माहिती का, आपण जर नॉर्मली नॉर्मली डेली ब्लॉग्सच्या हिशोबाने जर व्हिडिओ बनवतो ना तर हे व्हिडिओ कोणालाच आवडत नाही. पण कंटेंट ड्रामा म्हणतात ना, कंटेंट ड्रामा, तो विषय केला ना तर भाई आणि आता तुम्हाला मी का परवाच्या व्हिडिओमध्ये तर क्लिअरली बोललो की मी म्हणजे मला तर पैशासाठी पहिली गोष्ट कुठलंच काम करू वाटत नाही. एक आवड म्हणून केलेली गोष्ट वेगळी आहे. आता विचार करा, मी बनवतोय, माझ्या घरामध्ये सगळ्यांना आवडते गोष्टी, करतो ना मी करतो. आणि आजचा विषय राहिला तर आज तुम्हाला सांगतो, मम्मी नाही आहे व्हिडिओमध्ये आणि शिवानी आहे. तर आता तुम्हाला मी शिवानीकडे घेऊन जातो, कारण शिवानी तब्येत थोडी खराब झालेली आहे. आता तिला जर बरं वाटतंय, सकाळपासून मी तिला म्हणजे एक सगळं एकदम प्रॉपर त्या तिची केअर करून झाली. आता आता तुम्हाला दाखवतो मी, जरा बरं वाटतं तिला, म्हणून म्हणलं आता व्हिडिओ शूट करावं, कारण कसं आहे लयच एकदम दुखण्यामध्ये दाखवलं का मग ते चांगलं वाटत नाही, मला पण चांगलं वाटत नाही. कारण काहीतरी आम्हाला बघून तुम्हाला पण हसू आलं पाहिजे, काहीतरी असं झालं पाहिजे ना, म्हणून बाकी माझं समजून घ्या, बोलण्याचा मतलब काय असतो काय नाही समजून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा, बस एवढंच मागणं करतो मी, आहे की नाही. चला आता शिवानीबाईकडे कॅमेरा घेऊया आपण, शिवानीबाईचं म म म्हणणं जाणून घेऊया की आता कसं आहे तब्येत, काय आहे, काहीचं नाही कसं नाही, आणि बाकीचे विषय पण ती तिच्यासोबत गप्पा शप्पा मारूया. आणि चला कॅमेरा फिरवतो ना बाबा आता. स्वामी समर्थ. आता आपण आलेलो शिवानीकडे. शिवानी कसं वाटतंय
नमस्कार. आता बरं वाटतं.
आता? शिवानी तब्येत जरशी खराब होती एकदम जास्त.
आता आता बरं वाटतं जरा थोडं.
हा हा पोटात तर त्रास होतो दुखतो.
हम्म. सगळ्याच मुलींना माहीत असेल, सगळ्याच महिलांना माहिती असेल, पण मला जरा त्याच त्याच म्हणजे त्याच प्रॉब्लेमचा एवढा त्रास होतो, कधी कधी एवढा त्रास होतो ना, मला मलाच माझं माहीत नव्हतं की मा मी जगन का नाही आज. खरंच एवढा त्रास झाला ना मला.
मित्रांनो तुम्हाला सांगतो, एवढी रडत होती मी सकाळपासून, मला ना कामाला कुठं जाऊ दिलं ना बाहेर जाऊ दिलं, घराच्या घराच्या बाहेर मी तुम्हाला सांगतो दरवाजाच्या माझ्या उंबरठ्याच्या बाहेर पाय ठेवलेला नाही माहिती शिवानी.
हो ना. आणि खरंच मला आज असं वाटतंय की आपण न जेवणाचं पण कारण असू शकते, कारण कसं आहे माहिती का, कुठंतरी
तिची तब्येत पण खराब झाली मित्रांनो, तुम्हाला सांगतो, ठीक आहे सगळ्यात.
मी म्हणजे मला आज एवढं रडायला आलं ना, एवढं म्हणजे कसं सांगू आता, प्रत्येक मुली मुलींना त्रास होतोच हा, प्रत्येक महिलांना त्रास होतोच हा, पण मला जरा ह्याच त्रासमधून वेगळाच त्रास झाला.
हम्म.
म्हणजे कसं एवढं पोट दुखलं आज, एवढं मला फार हार्ट अटॅक यायची तरी झाली होती. खरं तर तुम्ही सांभाळलं म्हणून मी नाही, तुम्ही आज दुकानावर गेले असते ना, मला नाही वाटत मी जगले असते.
हम्म.
<laughs> अहो काही नाही, खरंच ना, मला एवढं दुखत होतं ना आज पोट की खरंच मला आज असं वाटायला लागलं की कमजोरीच आहे.
काही आपल्या गप्पा. मग
म्हणजे मी हा, पण मी मला जेवढं जातं तेवढं जेवण करते माहिती का.
कमजोरी म्हणजे जेवण करणं सगळ्यात महत्त्वाचं असतं पहिली गोष्ट तर. तसं नसतं रे, भूक वाढवायची असती माणसाने.
कशी वाढ
भूक वाढवायची असती, खाऊन भूक वाढवायची असती. तुम्हाला दिसत असेल मित्रांनो थोडासा काळपट काळपट चेहरा झाला असेल तिचा, ती एकदम तिचा अवतारच चेंज झालाय पूर्ण.
आता तरी बरं आहे राव. सकाळी जर व्हिडिओ काढला असता ना तुम्ही
हां, सकाळपासून तिची तब्येत. हां, मला तर काय वाटतं माहिती आहे, कधी कधी मला असं वाटतं नजर लागली आपल्याला, माहिती आहे का, नजर लागल्यासारखीच होती माहिती आहे का.
तुम्हाला माहिती आहे ते नाही माहिती, पण सकाळी जर व्हिडिओ काढला असता ना शंभर टक्के समोरचा व्हिडिओ पाहणारा एवढं रडला असता ना, खरंच खोटं नाही सांगत एवढं.
नाही पण मला असं वाटतं की खरंच नजर लागल्यासारखी झाली आपली. तर असे कार्यक्रम चालले मित्रांनो, तुम्हाला सांगतो की काही विषय असे आहेत की मी बोलू शकत नाही ऑनलाईनमध्ये, म्हणजे ब्लॉगिंग सेटअपमध्ये मी त्या गोष्टी घालूच शकत नाही. ते माझ्या रूल्स आणि नियमाच्या विरुद्ध आहे या सगळ्या गोष्टी. फॅमिली मॅटर्स म्हणजे त्या थराला नाही जाऊ शकत मी. पण ते जर कामं केले ना मी तर मला कोणीच अडवू शकत नाही. <laughs>
व्हिडिओ काढला असता ना समोरचा मुलगा असो किंवा मुलगी किंवा कोणी जरी असं शंभर टक्के रडला असतं माझ्या.
है ना? नाही, आपल्याला नाही आवडत तसं.
तुमची काय सिच्युएशन झाली?
तुमची म्हणजे मला सुधारणा झालं काय करावं काय नाही. मम्मी मम्मीला बोलून घेतलं, मम्मी आली, मम्मीने काय केलं, मम्मीने मम्मी म्हणली काही नाही व्हायला, दवाखान्यात जाऊन येऊ म्हणे आपण. मी विचार केला होता मित्रांनो दवाखान्यात, पण तिला रेणुकाने गोळी सांगितली होती, कारण कधी म्हणजे तिच्या पण पोटात दुखतं ना, तर सांगितलं होतं ती सायक्लोपॉम का सायक्लोडॉम कोणती तरी गोळी आहे, तिने पोटात
हम्म. खरंच माझी प्रत्येक प्रत्येक मुलींना हीच विनंती, खरंच स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या, म्हणजे मलाच गरज आहे त्याची.
हा, याची स्वतःला गरज आहे त्या गोष्टीची आणि दुसऱ्याला सांगायचं वाव छान,
नाही नाही घेत नाही हो, तसं नाही, पण घेतली पाहिजे, कारण लय त्रास होतो मला. तर आज असं वाटत होतं एक मुलगी जन्माला येणं हेच चुकीचं आहे असं वाटत होतं माहिती का?
तसं नसतं रे बाबा.
कारण तुम्हाला माहिती मला आज एवढा त्रास झाला ना, तुम्हाला माहिती आहे का मी आज तुम्हालाच माहित, तुम्हाला माहिती ना तुम्ही दिवसभर इथं मी इथून खाली उतरले का तर
मी हल्लो का जागेवरूनच?
तुम्ही तर नाहीच गेले तुम्ही तुम्हाला आणि सकाळपासून तुम्हाला माहिती आहे का माझ्या पुढं पुढं करणार हे आणून दे ते आणून दे पाणी आणून दे,
मला असं वाटतं की पंख्याच्या आवाजामुळे कदाचित तुझा आवाज येतो का नाही काय माहित.
येत असं पाणी आणून दे, जेवण आणून दे, सगळं काही व्यवस्थित.
हा, आज मी शिवानीच्या लय पुढं पुढं केलं तुम्हाला सांगतो मी आधीच्या बाहेर. मी कधीच कोणाच्या पुढं पुढं करत नाही, पहिली गोष्ट.
हा
दुसरी गोष्ट, मला जागेवरती ग्लास लागतो.
हा
मी असा माणूस आहे, तुम्ही मला आळशी म्हणू शकता कमेंटमध्ये, काहीच प्रॉब्लेम नाही, मला काहीच वाटणार नाही त्या गोष्टीचं. हाय मी ते हाय तर हाय. आणि मला बाकीच्या गोष्टी फक्त एकाच गोष्टीची आवड होती कधी कधी, म्हणजे कामाबद्दल पण हाय.
आळशी.
काम असलं ना माझ्या, म्हणजे माझ्या आवडीचं जर असेल ना कुठली गोष्ट, तर ती कधीच मी सोडत नाही. ती गोष्ट मला करायला आवडती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता सध्याच्या काळामध्ये मी एकदम फुडीवाली लाईफ जगतोय. म्हणजे फुडी म्हणजे समजून जा, खदाळ कंपनीमध्ये येतो मी डायरेक्ट, माझ्या भाषेत बोललं तर खदाळ कंपनी म्हणजे खायला कोणतीच कमी नाही करत मी. खाण्याच्या बाबतीत कधीच कॉम्प्रोमाइज करत नाही.
आणि मा आणि मला पण आता म्हणायचं तुला खायचे का काही बाहेरचं, चल बाहेर.
खायचंय खायचंय
म्हणजे आता मी बाहेर जाऊ शकते का नाही जाऊ शकत मला म्हणतो आता.
हम्म है ना.
मग कसं व्हायचं?
खरंच माझे एवढे हातपाय गळून गेले होते ना, अजून पण मी तीस टक्के दुखतंय माझं माहिती
मला वाटलं गुड न्यूज आली काहीतरी.
<laughs>
<laughs> हा, मला वाटलं काहीतरी गुड न्यूज आहे बाबा, असंच वाटलं मला काही.
हा
मग आधी आधी मी आलतो टेन्शनमध्ये टेन्शनमध्ये म्हणजे मी विचार करत होतो. मित्रांनो तुम्हाला सांगतो, माझ्या डोक्यामध्ये लई एकशे वडकर एक विचार येते. मी जेव्हा टेन्शनमध्ये असतो का तेव्हा लई सव्वाशे विचार येतात माझ्या डोक्यात.
गुड न्यूज देऊ लवकरच. थांबा जरा, पहिलं माझी तब्येत मला सुधरू द्या.
हां ही तब्येत सुधारावं लागेल तुला, त्याच्यानंतर आता काहीच नाही, इतक्या लवकर प्लॅनिंग नाही करायचं काहीच.
तेच ना मग.
मग आधी ताकद पाहिजे.
हम्म.
मग छावा बघितला ना तू, मग आपलं लढले राजे आपल्यासाठी.
हम्म.
मग शंभर माणसं सोबत बाजूला ते उभा होते ना, शंभर माणसाला कधी घाबरत नव्हते. मग शंभर माणसाला ओढीत खिचत न्यायची ताकद होती त्यांच्यामध्ये.
अरे
मग त्यांची पासष्ट किलोची तलवार होती.
मला इथून जागेवरून उठणं व्हायना आज सकाळपासून.
मग त्यांचीच तारीफ नाही करत तर मी त्यांच्या पत्नी येसुबाई होत्या माहिती आहे का, महान होत्या.
हम्म.
मग तेवढीच कारकिर्दी त्यांची पण होती माहिती आहे का. विचार कर, एवढं सगळं झाल्यानंतर पण त्यांनी त्यांच्यानंतर राजांच्या नंतर सगळं त्यांनी सांभाळलं. मग
ठीक आहे.
हे पिक्चरमध्ये बघून सांगत नाही तुला मी, थोडाफार जेवढा मला इतिहास माहिती आहे त्या गोष्टीतले तुला सांगतोय मी. हे तर मला आधीच माहीत होतं, या गोष्टी मला आधीच माहीत होत्या. बऱ्याचशा गोष्टी मला माहिती आहे, फक्त मला डोकं कसं माहिती आहे का, स्थिर पाहिजे. स्थिर असलं ना तर मला सगळ्या गोष्टी आठवत्या, नाही तर मी सगळ्या गोष्टी विसरतो. आणि भरपूर गोष्टी मी विसरून जातो माहिती आहे का, मला लक्षात ठेवायची गरजच पडत नाही, मी लक्षात ठेवत नाही.
हम्म. ते माहिती आहे का असं कसं, म्हणजे मला नाही म्हणायचं मी काय अप्सरा नाही लागले नजर लागायला, पण मला असं वाटतं कुठंतरी की नजरेत.
सोशल मीडिया आहे ना, तुम्हाला सांगतो मित्रांनो, सोशल मीडियामध्ये ना सगळ्याच गोष्टी आहे ना सातत्यावर उतरत नाहीत. त्या गोष्टी म्हणजे मला तरी वाटते का कुठंतरी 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 शंभर टक्के नका बोलू, पण एवढंसं तरी खटकती गोष्ट आणि त्या खटकलेल्या गोष्टीपासून प्रॉब्लेम होतात.
हा कुठंतरी एवढंस कुठेतरी खचतंय.
हे मी जाणवायला चालू केलं आहे आणि तेव्हापासून मी एक विचार केला आहे की
हम्म. कारण माहिती आहे का तुम्हाला, जेव्हापासून म्हणजे मला तसं म्हणायचं नाहीये, आपण व्हिडिओ बनवायला लागलो ना, म्हणजे मी तुमच्या व्हिडिओमध्ये आले ना लग्न झाल्यापासून, तेव्हापासूनच माझी तब्येत असं थोडंसं खाली.
हां तसं नाही, पण मी ते एक विचार केला की बाकीच्या म्हणजे आपण काय करतो माहिती आहे का तुला, आपला एक सगळ्यात मोठा हे काय माहिती आहे का, आपण डायरेक्ट आपण त्या ब्लॉग ह्याच्यामध्ये येतो की ते काय करतात, जे डेली घडतंय का, जे रिअल आहे ना ते रिअल आहे, ते रिअल आहे ते रिअलमध्ये घुसतात ना,
त्यामुळं
त्यामुळेच सगळ्या गोष्टी म्हणजे त्या गोष्टीचा तुम्हाला फेस करणं पडतं. पण तुम्ही जर त्या पद्धतीने जर हँडल केलं की जे तुम्हाला जिथं ओके म्हणायचं तिथं ओकेच म्हणायचं आहे, जिथं थांबायचं तिथं थांबायचं, जे स्क्रिप्टेड माझ्या मनातले जिथं स्क्रिप्टेड जर तुम्ही करताल ही गोष्ट, तिथं तुम्हाला त्या गोष्टीचा खूप सारा बेनिफिट होतो.
हा
काय वाटतं तुला?
बरोबर.
बरोबर वाटतं की नाही? कसं वाटतं लेक्चर, कसं वाटतं माझं?
तुम्ही खरंच देते.
हां, जाऊ दे आता, तब्येतीची काळजी घ्या. आता जेवायला काय बनणार आहे?
ठीक आहे.
हां,
बघू काय मला जेवायचं मन नाही माहिती आहे.
कडू पडलं का?
हा नाही.
मग
जेवण करू वाटत नाही मला. पण मला तुम्ही माझ्याशी जबरदस्ती, मी नको म्हणायला लागले तुम्ही मला
जबरदस्ती म्हणजे तुला गोळी खायची का खायचं तर बाबा दुखत आहे तुला काय जास्त दवाखान्यात न्यायचा टाईम आला तर तुला जेवायचं लागेल ना.
मला सकाळपासून मला तुम्ही सकाळपासून तसंच करायला जबरदस्ती झालं आता.
मित्रांनो तुम्हाला सांगतो, एवढी रडत होती सकाळी, एवढी रडत होती, त्या रडण्यामुळे मी मला टेन्शन आलं होतं की काय व्हायला लागलं नेमकं सांगा ना, कळा ना, काहीच व्हायना नाही. आणि एक तर मी मुलगा, त्यामुळे मला बाकीचे प्रॉब्लेम पण लवकर नाही समजून येत. साहजिक आहे ती गोष्ट, मी कधी फेस नाही केलेलं आहे, मला माहिती नाही आहेत. पण भरपूर साऱ्या गोष्टी आहेत.
हम्म.
तुला बाहेरचं खायचं काही?
हम्म.
जाऊ दे, काळजी घ्या. आणि आता तुला माहिती आहे का, आता आंबे सुरू होणार आहेत. आंबे
मला आंबे नाही आवडत, मला कैरी आवडत.
नाही आवडत? मला आवडत, मला आवडत, मी आंबे खातो.
आवडते तुम्हाला? मला कैरी आवडते.
आंब्याची प्रॅक्टिस कॉम्पिटिशन लावणार आहे मित्रांनो, बघा तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, पुढे तुम्हाला बघायला भेटेल.
मला काय आवडतं माहिती का? मग आंबे गोड असतात ना म्हणून मला आवडत नाही. कैरी आंबट, कैरी आंबट असते ना म्हणून.
आंबे आपल्या घरात आंबे लई येतात, लई येतात. तुला सांगतो, माया तोंडावरती फोडं असे फटाफटा लय मोठे फोडं येऊस तर मी आंबे खातो माहिती आहे का, एवढी गरम होतो आतून, माहिती गरमी लागते मला.
मला ना अं, कैरी आवडती, त्याच्यावर थोडंसं तिखट आणि मीठ, वाव.
हां, तर मित्रांनो काळजी घ्या. आता जसं जसं उन्हाळा लागतोय तर उन्हाळ्यात जास्त पाणी पित जा, मस्तपैकी ऊसाचा रस पित जा आणि सगळ्या गोष्टी बोलत जाईन तुम्हाला.
मला गोड आवडतच नाही. तुम्ही म्हणता ना अं, की गोड खाल्ल्यावर वजन वाढतं.
आणि हा तुम्हाला सांगतो, हा व्हिडिओ मी बोल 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 हा व्हिडिओ ना मी काय करणार माहिती का, एक मला पकडून त्याला शॉर्ट शेवटचा व्हिडिओ राहील कदाचित, कारण ह्याच्यानंतर मी तुम्हाला भरपूर सारे चेंजेसमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करीन. दरवेळेस असं म्हणतो पण मी माझ्या सातत्यावर उतरत नाही.
नाही दर तुम्ही काय म्हणता ना दरवेळेस की गोड खा, वजन वाढून गोड खा, मग मला गोड आवडतच नाही.
आणि ही मला खिचडी भात खाऊ घालून वजन वाढवते माझं. माझं पोट बाहेर आलं त्याचं काय करायचं मला, मी सांभाळी जातो. मी जेवणा न जेवणाचा प्रयत्न करतो आणि माझ्या पुढं जेवण आणून मांडतात म्हणजे हाई. आणि एक तर मित्रांनो त्या गोष्टीमध्ये माझा कंट्रोलच होत नाही.
तुम्ही तुम्ही खाल्लं पाहिजे. माझं काय, मी आज ना उद्या होईन जाड.
हम्म, वा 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 वा. तर चला मित्रांनो काळजी घ्या. आता मला व्हिडिओच्या बारे काहीतरी संदेश पोहोचायचा होता तुमच्यापर्यंत, पण तो काय संदेश होता ते तुम्हाला भेटलाच असेल. आता वाजलेत बघा नऊ वाजलेत, अजून तर मम्मी काय आली नाही, त्यामुळे आता आम्ही दोघंच आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला आणि आमच्या गप्पा कशा वाटल्या हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ कम गप्पा कशा वाटल्या आमच्या, आणि शिवानीला सांगा सगळेजण काळजी घ्या.
तुम्ही
आणि तुम्हाला तर माहिती आहे दोन तीन दिवसापासून ह्या सगळ्या गोष्टींमुळे ना मी तुम्हाला सांगतो व्हिडिओ बनवायचा ना टाळाटाळ करतोय. कारण टाळाटाळ का करतोय, कारण कुठंतरी मला असं वाटतं की ह्या गोष्टींमुळे होतंय का कोणत्या गोष्टींमुळे मला समजत नाही आहे. आता तुम्हीच मला मार्ग दाखवा, तुम्हीच मला सांगा की बाबा ह्या गोष्टीमुळे होतंय कसं काय होतंय, कसं वाटतंय तुम्हाला. कारण मला असं वाटतं की नजरेचा प्रकोप अशा गोष्टी पण घडू शकतात किंवा अंधश्रद्धा अंधश्रद्धा आहे असं वाटतं मला कधी कधी.
हम्म.
अंधश्रद्धावर मी विश्वास ठेवत नाही लवकर, पण कसं आहे, मला कधी कधी मला एक जण सांगितलं अशा गोष्टी बोललात ना की तुम्ही सगळे रियालिटीमध्ये असता, तुम्ही सगळे जे आहे ते दाखवता, जे जे चालतं ना, तर त्या गोष्टीमुळे पण तुम्हाला थोडाफार प्रॉब्लेम म्हणजे फेस करू शकता तुम्ही, तर थोडे साव हे करा म्हणून.
अंधश्रद्धा मी पण नाही ठेवत, मला पण वाटतं. दाखव. हम्म.
पण ती गोष्ट जेव्हापासून बोलले ना तेव्हापासून मला ना जरासं क- भीती वाटते काही काही गोष्टींची, म्हणून मी जरा व्हिडिओची टाळाटाळ करत होतो. पण जाऊ द्या, काय काय घाबरायचं नाही कोणाला, काय टेन्शन घ्यायचं नाही. गेलं सगळे तेल लावत गेले, ताण नाही घ्यायचे, कोणाचा विषय नाही घ्यायचा आणि काही नाही घ्यायचं, काही असू द्या, कोणाला काय बघायचं तर बघा, ताण नाही घ्यायचा. मी काही बंद करीत नसतो भाऊ, का करायचं करा, मी असाच बडबड करीत राहीन, असाच चालू राहीन, आहे की नाही. आणि काही चुकलं माकलं असं कुठं काही बोलण्यात तर तुम्ही मला माफ करा, म्हणजे असंच म्हणजे ॲडजस्ट करून घ्या, माफ करा काय तर. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, take care, good night.